अस्तित्व आणि शब्द. उत्तम संवादाचं बाळकडू आजवर आपल्या घशात अगदी ठसका लागेस्तोवर ओतलं गेलं आहे. शब्दांचे मायाजाल एकदा रचता आले म्हणजे आपण ज्ञानपीठ पुरस्कार वगैरे घेऊन जगाला संदेश द्यायला मोकळे असले थुक्रट संस्कार ह्या भंपक समाजाने आपल्यावर पिढ्यानपिढ्या केले. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या नावाखाली जो मानवीय अस्तित्वाचा छळवाद अनेक वर्षे चालविला आहे, त्यात फक्त माणसाच्या नैसर्गिक विवेकबुद्धीची हत्या करण्यात आली आहे. एवढेच शब्द प्रभावी असतील तर एकदा फोन जुळवा बरं त्या निर्माणकर्त्याला. तिथे का आपल्या शब्दांची स्पंदनं पोहोचत नाही? शब्द हे माध्यम आहे माणसाने माणसाशी बोलण्याचं. मला वाटतं आपलं असणं हे आपल्या शब्दांपेक्षा अधिक प्रभावी असावं. आपल्या आयुष्यात काय घडावं हे आपण ठरवण्यापेक्षा आयुष्याला त्याचं त्याचं घडू द्यावं. आईच्या गर्भात असताना कुठे आपल्याला भाषा येत होती? तिथे कसलं आलं संवाद कौशल्य? पण आपण सुखरूप होतो, कारण आपण प्रकृतीच्या त्या तिसऱ्या शक्तीच्या आवाज नजीक होतो. देहधारण करून जेव्हा मनुष्य बाहेर आला तेव्हाच त्याला माया चिकटली आणि प्रपंच सुरू झाले. पण प्रकृतीच्या हाका ह्या सदैव कानावर आदळत असतात. चांगलं वाईट सगळं काही आतमध्ये उमजत असतं. विवेकबुद्धी जागृत असलेला व्यक्ती छाती ठोकून सांगू शकेल, ही प्रकृती कधीही तिच्या लेकराला वाऱ्यावर सोडत नाही. पण आपण इतके करंटे आहोत की तिच्या हाका ऐकून न ऐकल्यासारखे करतो, कारण आपल्याला अस्तित्वबोधापेक्षा पर्सनॅलिटी बनवण्यात जास्त रस असतो आणि त्यातही आपण स्वतंत्र नसतो. तिथेही फक्त समाजमान्य मुखवटेच घडवले जातात. तुमची आणि त्या अज्ञात शक्तीची फ्रिक्वेन्सी एकदा दुरावली गेली की त्याला क्षणाला आयुष्य धुळेला मिळालं असं समजावं. त्यानंतर उरतो तो फक्त कधीही न संपणारा प्रवास. हा प्रवास कधी कधी रंजक वळण घेतो, हेच काय हे त्यातलं तात्पुरतं सुख. त्या शक्तीशी आपली नाळ पुन्हा जुळवणं हा खरा पुरुषार्थ आणि हेच खरं संवाद कौशल्य आणि हीच कृष्णाची गीता आहे. हे व्रत तुम्ही माणूस म्हणून स्वीकारायला हवं. हा शिवधनुष्य तुम्ही पेलायलाच हवा. यात मृत्यू आला तरी तो स्वीकार करावा, कारण असा मृत्यूही साडेतीन मुहूर्तांपेक्षा अधिक पवित्र आणि शुभंकर आहे. त्या शक्तीला तन्मयतेने ऐका, तिचे स्पंदन शब्दाहून अधिक मधुर आणि सृजनशील आहेत. त्यासाठी शब्दांची आहुती देऊन मौनाचा यत्न करा. आणि हे मी अस्तित्वातूनच सांगत आहे, शब्द समजून उलगडू लावू नका.